या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आदरणीय श्रेष्ठी, खरं म्हटलं तर हा एक अत्यंत माय मराठीच्या दृष्टीनं भाग्याचा सौभाग्याचा दिवस आहे. एक आमचा शहाण्णव्या वर्षी सुद्धा सीमेवर लढणाऱ्या योद्ध्याप्रमाणे लेखणीचा बहादर असलेला एक महान साहित्यिक, शहाण्णव वर्ष आणि नव्वद पुस्तकं, भाई ही तुमची कमाई आपल्याला जमणार नाही. इतकं तुम्ही म्हणजे यांचं वर्णन करायचं झालं तर हा देवदूत कोणी खोदीत बसला तेजाची लेणी असं म्हणावं लागेल. एवढं आपलं उत्तम कार्य आहे. आज खूप आनंदाचा दिवस मी अशासाठी मानतो की आपल्या कुटुंबात एखादं नवीन लग्न घडतं आणि संसार सुखाचा सुरळीत संपन्नतेचा चालतो, त्यावेळेला आपण म्हणतो की हा सुनेच्या पायाचा पायगुण आहे. त्याचप्रमाणे एखादं सरकारचं खातं जर उजळायचं असेल तर त्या मंत्र्याचा सुद्धा पायगुण असावा लागतो. आणि अनेकांनी वर्गणा केल्या अभिजात भाषेच्या, पण आमच्या उदयजी सामंतांच्या पायगुणामुळं त्या आम्हाला या अभिजात भाषेची फळं मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्र, दोन हजार आठ दोन हजार नऊच्या दरम्यान मी ज्या वेळेला मुंबई उपनगराचा जिल्हाधिकारी होतो त्यावेळेला दारासिंग आमचे राज्यसभेचे खासदार होते आणि त्यांचा फंड थोडासा उरलेला होता दहा बारा लाख. आणि कलेक्टर म्हणून मला ते म्हणाले की तुम्ही तुमच्या गावातल्या एखाद्या मंदिरासाठी हा फंड न्या आणि एखाद्या देवतेचं मंदिर बांधा. मी म्हणालो देवतेचं मंदिर बांधण्याऐवजी भाषेचं मंदिर महत्त्वाचं आहे. आणि या दृष्टिकोनातून आमचा एक मधुभाई नावाचा देवदूत इकडे कोकणामध्ये केशवसुतांचं स्मारक बांधतोय, तर तुम्ही हा फंड तिकडे द्या. आणि त्या पंजाबी पैलवानांनी या माय मराठीसाठी मी बोलल्यावर लगेच केशवसुतांच्या स्मारकाला तो दहा लाखाचा फंड दिलेला होता. आज अगदी तेरेखोल पासून ते गुजरातच्या किनाऱ्यापर्यंत सर्वजण तुम्ही जमलेला आहात. मला मोठा आनंद वाटतो की गेली दोन चार दिवस आमचे मित्र प्रदीप ढवळ हे या ठिकाणी मुक्काम ठोकून आहेत, हा उत्तम कार्यक्रम व्हावा म्हणून. आणि त्यांनी एवढ्या निष्ठेनं आणि कटाक्षानं काम केलं की कोणालाही अजिबात ढवळाढवळ करू दिली नाही. हे त्यांचं उत्तम वैशिष्ट्य आहे.
कसं पाहिलं तर कोकण ही लाल माती आणि काळं कातळ यासाठी प्रसिद्ध आहे. आमचे कविराज वसंत सामंत सावंत यांची जी कविता आहे, अशा लाल मातीस जन्मास यावे जिचा रंग रक्तास दे चेतना, अशा लाल मातीस जन्मास यावे जिचा रंग रक्तास दे चेतना, इथे पो पोफळी चंचला माडगाती चंद्र जिथे झुले, अशा देवभूमीत जन्मास आलो फुले माझे भाग्य सदाचे फुले. इथे लाल मातीत चिऱ्या संगती, इथे लाल मातीत चिऱ्या संगती, हिऱ्यासारखी माणसे जन्मती, इथे मायभूमीस लाभे अहंता, इथे अस्मिता जागती पेटती, अशा लाल मातीस जन्मास यावे. आणि या लाल मातीच्या पुण्याईला खऱ्या अर्थी फळं आणलेली आहेत ते आमच्या मधुभाईंनी, आणि त्याबद्दल खरोखरच संपूर्ण मराठी भाषेतले नवलेखक सुद्धा कृतज्ञ आहेत. नव्व एकोणीसशे नव्वद साली म्हणजे पस्तीस वर्षापूर्वी भाई ज्या वेळेला इथं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, माझं एखादं दुसरं पुस्तक प्रकाशित झालं असेल, पण ते माझे ग्रंथ वाचून तेव्हाच त्यांनी इथे सांगितलेलं होतं की हा विश्वास पाटील एक दिवस मोठा लेखक होईल आणि साहित्य संमेलनाचा अध्यक्ष सुद्धा होईल. आणि तो योग त्यांच्या सत्काराचा या ठिकाणी पस्तीस वर्षांनी यावा हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कोकण ही भूमी लोकमान्य टिळकांची आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे, नाथ पैंची आहे. आता सहा पदरी रस्ते झाले, पण पूर्वी सागराच्या पोटातून मुंबईकडून इकडे यायला बोटी असायच्या आणि गाव पारावर गावकरी पोस्टमनची वाट बघायची आणि त्यामुळे त्यावेळेला गाणी असायची की ठेय झिला आटवरे, ठेय झिला आटवरे, पाच तरी रुपये पाठवरे. अशा परिस्थितीतला तो सगळा कोकण भाईनी पाहिला आणि त्यांनी तो आपल्या साहित्यामध्ये टिपला. मला असं वाटतं की कुठलीही भूमी, युद्ध झाले आपल्याकडं, रामायण झालं, महाभारत झालं, आणि रामायण महाभारतापेक्षा मोठं युद्ध झालं ते म्हणजे कलिंगचं युद्ध, सम्राट अशोकचं. पण सम्राट अशोकाच्या या कलिंगच्या युद्धाची एवढी चर्चा होत नाही, कारण रामायण आणि महाभारताला व्यास आणि वाल्मिक मिळाले होते, पण कलिंगच्या युद्धाचं, कलिंगाच्या वर्णन करणारा कवी मिळालेला नव्हता. आता भाईनी एका ग्रंथामध्ये बॅरिस्टर नाथ पै यांच्याबद्दल जे जे मिळेल ते मी वाचलेलं आहे, पण भाईंचा जो सुंदर लेख आहे असा सुंदर लेख बॅरिस्टर नाथ पै यांच्याबद्दल मी वाचलेला नाही. बॅरिस्टर नाथ पै म्हणजे कदाचित नव्या पिढ्यांना माहिती नसेल, परंतु हा कोकणचा एक लाल होता. म्हणजे खऱ्या अर्थी कोकण रेल्वेचं पहिलं स्वप्न हे बॅरिस्टर नाथ पैंना पडलेलं होतं आणि लोकसभेत ज्या वेळेला ते कोकण रेल्वेवर बोलायचे त्यावेळेला लोक त्यांना वेड्यात काढायचे. त्यांची भाषा अशी होती की पंडित नेहरू म्हणायचे की his Sanskrit is excellent and his English is extraordinary. आणि पंडित नेहरूंनी सांगितलेलं असायचं की ज्या दिवशी नाथचं भाषण असेल त्या दिवशी मला सांगत चला आगाऊ, मला त्याचा प्रत्येक शब्द ऐकायचा असतो. खरं म्हटलं तर मित्र हो, मला दोन घटना महत्त्वाच्या वाटतात की काही व्यक्ती कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स देऊन जातात की पूर्वी असं होतं की आमचे चुलते सभापती होते, ते म्हणायचे की मंत्री होण्यासाठी कुठल्याही आमदाराचं नाव सांगितलं तर आमदार घाबरायचा, कारण ते जबाबदारीचं काम आहे. पण जेव्हा बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून प्रत्येकाला वाटायला लागलं की आपण मुख्यमंत्री होऊ शकतो. किंवा जेव्हा देवेगौडा देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला प्रत्येकाला वाटायला लागलं की अरे आपण पण होऊ शकतो, एक साधा कंत्राटदार जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो तर. पण मित्र हो, मला असं वाटतं की हे दुर्दैव कोकणी माणसाचं की जनता पक्षाच्या काळामध्ये अनेक नेत्यांना भारताचं पंतप्रधान होण्याचं योग आलेला होता आणि त्यावेळेला जर आमचे बॅरिस्टर नाथ पै जिवंत असते तर नक्कीच या कोकणच्या मातीला पहिला पंतप्रधान मिळाला असता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला असं वाटतं की माणूस तेव्हा मोठा होतो जेव्हा त्याच्या आयुष्यात मोठी माणसं येतात आणि त्या दृष्टीनं आमचे मधुभाई खूप भाग्यवान आहेत, कारण त्यांना विद्यार्थी दशेत चित्र खानोलकर म्हणजेच आपले आरती प्रभू हे त्यांचे मित्र, अकरावीला मॅट्रिकला ते एकत्र बसलेले आहेत आणि तिथे नाथ पैंनी एकदा चि चित्र खानोलकरांसाठी पत्र दिलेलं होतं इंद्रकुमार गुजरालला, जे केंद्रीय मंत्री होते, आणि बॅरिस्टर नाथ पैंनी असं लिहिलेलं आहे की इंदर, उद्या तुला मला लोक भेटतील विसरतील, परंतु हा आरती प्रभू नावाचा महाकवी याला लोक विसरणार नाही. ही जी आठवण आहे ही नेमक्या शब्दामध्ये भाईनी टिपलेली आहे. आणि भाईंची जी विशेषतः व्यक्तिचित्र संग्रह आहेत सगळे, ते ट्रंकेतल्या जुन्या जरतारी शालूला किंवा बाराबंदीला जशी एक मेहक असते, जसा सुगंध असतो तसा सुगंध त्यांच्या त्या लेखनाला आहे. मला असं वाटतं की एक जीवनामध्ये एस टी खात्यामध्ये सत्तर रुपयेवर काम सुरू करणारा ग्रस्त जो पदवीधरही नव्हता, त्यांनी स्वतः एवढं प्रचंड नॉलेज ॲक्वायर केलं आणि नंतर ते क्लास वन अधिकारी म्हणून रिटायर झाले. त्यापेक्षा त्यांनी जे वेचलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मला इथे आठवण होती की सुनील दत्त सुद्धा मुंबईच्या बेस्ट कंपनीमध्ये क्लार्क होते आणि आमचे भाई सुद्धा एस टीमध्ये क्लार्क होते. एस टी धावते पण या लालपरीमध्ये एवढा क कर्तृत्वाचा तुरा उंचावणारे आमच्या भाईशिवाय दुसरे कोणी नाहीत असं मला वाटतं. मोडक मास्तर असतील किंवा साळवी मास्तर असतील असे लोक त्यांना भेटले, पु ल देशपांडे भेटले. भाईंच्या पहिल्या संग्रहाला कोकणी ग वस्ती असं नाव पुलंनीच दिलं आणि एकोणीसशे अठ्ठावन्नच्या मालवणच्या साहित्य संमेलनात भाईंचा पहिला संग्रह आला कोकणी ग वस्ती. त्यानंतर पारद, तोरण, लागे बांधे असे एकापेक्षा एक उत्तम कलाकृती त्यांच्या झालेल्या आहेत. गोवा सरकारमध्ये काम केलं, दयानंद बांदोडकरांसारख्याचा सहवास मिळाला, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण आणि भाईंचं हे शासकीय काम असं लखलखीत आहे. त्याचबरोबर एक कादंबरीकार म्हणून भाईंचं श्रेष्ठत्व, भाकरी आणि फूल या नावाची कादंबरी एकोणीसशे ब्याऐंशीला प्रकाशित झाली. पण आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे एकाहत्तर साली साधनेमध्ये राजा ढालेंनी लेख लिहिलेला होता आणि या आपल्या स्वातंत्र्याचं वर्णन किंवा तिरंगी झेंड्याला त्यांनी लाखोली वाहिली होती. आणि त्याच वेळेला नेमका भाईंचा जो नायक आहे भाकरी आणि फूल आनंदा याचेही विचार तेच आहे. सुरुवातीला मोर नावाची ही कथा दिवाळी अंकामध्ये आली होती आणि नंतर ब्याऐंशीला भाकरी आणि पूल आलं आणि या भाकरी आणि पूलमध्ये ताई बामणी सुईन बनून महारवाड्यात जाते. मला असं वाटतं की आमचे एक श्रेष्ठ दलित लेखक शरणकुमार लिंबाळे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की दलित नसताना दलिताचं दुःख, त्याच्या काळजाचा पीळ, त्याच्या पाठीवरचे वळ हे ज्या नॉन दलित लेखकांना कळाले, कादंबरीकारांना, त्यापैकी दोन मोठे लेखक हे कोकणचेच होते. एक म्हणजे रवा दिघे आणि दुसरे आमचे भाई. रवा दिघेंची कादंबरी कार्तिकी आणि भाईंची कादंबरी भाकरी आणि पूल. सनद नावाची कादंबरी नागरी सेवेतला आणि राजकारणातला भ्रष्टाचार किंवा संधिकाल, त्यानंतर माहीमची खाडी नावाची झोपडपट्टीवरची कादंबरी, दळवी यांच्या चक्र आणि अण्णाभाऊ साठ्यांच्या चंदन आणि चित्रानंतर माहीमची खाडीसारखा एक सुंदर कादंबरी त्यांनी माय मराठीला दिलेली आहे. भाईंचे पंचेचाळीस कथासंग्रह आहेत. काय ताकद आहे कुठल्या नव्या लेखकाची. आज काय होतं की दोन लेखक, दोन फक्त आम्ही दोन तीन कलाकृती नावावर असल्या की लोक हटून बसतात की मला अजून साहित्य अकादमी का मिळत नाही. आणि यांनी आयुष्यभर एवढं प्रचंड काम केलेलं आहे. बिराड सारखी कथा असेल, इतिहास, सूर्य, जळती हिरवी रेख, ह्या सगळ्या कथा. आणि विशेषतः मला हे सांगायचं आहे की स्त्री आणि स्त्रीचं चरित्र भाईनी शहरातली असो, कोकणातली असो, रंगभूमीवरची असो, झोपडपट्टीतली असो, ज्या स्त्रियांच्या व्यक्तिरेखा लिहिलेल्या आहेत त्याचं एक वेगळ्या पद्धतीनं संशोधन होणं गरजेचं आहे. जरी त्यांना युनिव्हर्सिटीमध्ये गेले नसले तरी universe, whole universe is my university असं त्यांनी म्हटलेलं आहे. भाईंच्या लेखनावर एक आक्षेप असा घेतला जातो की त्यांच्या का कथा कादंबऱ्यातला शृंगार हा खूप सखोल असतो. बरंचसं मग ते चुंबन दृश्य असतील, शृंगार दृश्य असतील, ही खूपच ते अधोरेखित करतात किंवा थोडीशी भडक असतात. मला वाटते भाई कोकणामधले आहेत आणि त्यामुळं श्रावणाच्या महिन्यात कोवळ्या सूर्यकिरणात ज्या वेळेला सापाचं जुळं एकमेकाला भिडतं आणि कडाडून चावतं, तो अनुभव ज्या लेखकाच्या डोळ्याला मिळतो तोच लेखक तो टिकतो, इतर कोणाची ताकद असू शकत नाही. आणि त्यामुळे त्यांच्या शृंगारामध्ये सुद्धा जो तजेलेपणा आहे तो त्यांच्या मातीतला आहे. मला असं वाटतं की भाई एक मराठीतले श्रेष्ठ लेखक अशा अर्थी आहेत की समीक्षकांचं कोंडाळं स्वतःभोवती न करता जनांचा लेखक, जनामनाचा लेखक अशी पताका त्यांनी उभी केलेली आहे. विद्यापीठातल्या अभ्यास मंडळामध्ये आपण गेल्याशिवाय मोठे लेखक होत नाही. आणि मग आमचा अनुभव आहे, आम्ही जन्मभर पाहत आलेलो आहे की तू माझं शिवाजी विद्यापीठात पुस्तक लाव, मी तुझं मराठवाडा विद्यापीठामध्ये लावतो, अशा देवी घेवीचे व्यवहार होतात. पण हे साहित्य टिकत नाही. तर जनामनाचे लेखक म्हणून भाईंची त्या दृष्टीनं खूप महत्त्वाची ओळख आहे. आणि भाईंना ज्या वेळेला पद्मश्री मिळालेली होती आणि राष्ट्रपती के आर नारायणन यांनी त्यांना विचारलेलं होतं, from which part of Maharashtra you belong, त्यावेळेला भाईंनी सांगितलेलं होतं, sir I came from Konkan, a richest tract of Maharashtra with poorest people. जिथे गरीब लोक आहेत पण जिथला निसर्ग आणि जिथली दानत भव्य आहे, श्रीमंत आहे, अशा भूमीतून मी आलेलो आहे. आणि भाईंचा खऱ्या अर्थी एकोणीसशे नव्वदला जे त्यांना अध्यक्षपद मिळालं, मराठी लघुकथेला एकोणीसशे नव्वदला शंभर वर्ष झालेली होती. त्यामुळं हा बहुमान हा एका कथालेखकाचा होता, तसाच भाईंचा होता. मला वाटतं की भाईंनी एवढी प्रचंड मराठी साहित्यामध्ये भर घातलेली आहे की ती जोखायला आणि ती लेखायला मराठी समीक्षक कमी पडतात. तर त्या दृष्टिकोनातून काम होणं गरजेचं आहे. विशेषतः त्यांची जी व्यक्तिचित्र आहेत ती व्यक्तिचित्र मला प्रचंड आवडली आणि त्यामुळं काल येता येता मी अशोक कोठावळ्यांना फोन केला की लागे बांधे आणि इतर जे त्यांचे संग्रह आहेत ते असेच लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. मला पुन्हा मी स्वतःला भाग्यवान समजतो की शहाण्णव वर्ष आणि नव्वद पुस्तकं, भाईंना उगाच वाटत असेल काय चार वर्ष फक्त राहिली. भाई आमचे गुरु होते, म्हणजे ते रिवा नावाचं संस्थान होतं, ते त्या विलासरावांच्या घरी यायचे म्हणून मी जरा तिथे पट्टी पाडली आणि त्यांना माझ्या घरी बोलवलं. ते विमानानं माझ्या घरी आले अलाहाबादवरून. तर त्यावेळेला विमानात ते बसले होते, त्यावेळेला त्यांचं वय एकशे अकरा वर्ष होतं आणि ते प्रत्यक्ष एकशे अठरा वर्ष जगले. मला असं वाटतं की तुमची शताब्दी नव्हे, एकशे अकरावा तुमचा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य आम्हाला मिळावं आणि त्या कार्यक्रमासाठी उदयजी सामंतांचं आम्हा सर्वांना येण्याची संधी मिळावी अशी प्रार्थना मी देवाकडे करतो. आणि आपल्या भव्य यशाबद्दल, समाज जागृतीबद्दल आणि साहित्यातल्या आपल्या भरघोस योगदानाबद्दल तुम्हाला जाहीरपणे मानवंदना करतो आणि थांबतो.